दादा,
शरद पवार म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार आहे, आम्ही जातीचं राजकारण करत नाही.
कोण म्हणाल?
शरद पवार साहेब.
काल Raj Thackeray असं म्हणाले होते की राष्ट्रवादीच्या जन्मानंतर राज्यात जातीपातीचं राजकारण सुरू झालं आणि जातीपातीमध्ये भांडणं लावूनच शरद पवारांना राजकारण करायचं आहे असं वक्तव्य केलं.
या राज ठाकरेंच्या मताशी मी 200% सहमत आहे. 200% सातत्याने. मी तुम्हाला उदाहरण देतो की ज्यावेळेला संभाजीराजेंना, श्रीमंत छत्रपती संभाजीराजेंना राज्यसभेवर आपण पाठवलं, राष्ट्रपती कोट्यातून पाठवलं, त्यावेळेला very next moment, very next second पवारसाहेबांची प्रतिक्रिया काय? आता पेशवे राजे ठरवणार का? तुम्हाला काय ठरवायला कोणी थांबवलं होतं काय? तुम्ही त्यांना उमेदवारी दिली आणि पाडलं आणि आम्ही त्यांना रिस्पेक्ट दिला, तर लगेच त्यांनी त्याला ब्राह्मण ब्राह्मणेतर कलर आणून ठेवला. मी अगदी इतक्या जातीच्या शब्दामध्ये बोलतो, ब्राह्मण ब्राह्मणेतर. 1 जानेवारीला भीमा कोरेगावला थोडे दगडफेक वगैरे वगैरे जे काय झालं, very next day early morning 8 वाजता पवारांची प्रेस कॉन्फरन्स काय, यात भिडेंचा हात आहे, एकबोटेंचा हात आहे. त्यात त्यांना भिडे एकबोटे नावाचे कोणी नेते म्हणायचे नव्हते, ब्राह्मण नेते म्हणायचे होते आणि ब्राह्मण नेत्यांनी हे सगळं घडवलं असं म्हणायचं होतं. हां, अशा प्रकारे किंवा पुण्यामध्ये त्यांना कोणीतरी पुणेरी पगडी घालायला घेतलं, ते म्हणाले नाही मी ही पगडी घालणार नाही. नाही, महात्मा ज्योतिराव फुलेंची जी पगडी आहे ती मी पण परिधान करतो, पुणेरी पगडी पण परिधान करतो, पण ते म्हणाले पुणेरी पगडी नको, मग ती महात्मा ज्योतिराव फुलेंची पगडी. हे जे प्रत्येक ॲक्शनमधून जो जातीयवाद आहे, आता काश्मीर फाईलच्या बाबतीत काल स्टेटमेंट की मोदीने, आता काय मोदी त्याचे प्रोड्युसर आहेत काय, प्रत्येक विषय नेऊन मोदींकडे भिडवायचं. मोदींनी काश्मीर फाईल सिनेमाला परवानगी दिली नव्हती पाहिजे, याच्यातून जातीय तेढ निर्माण झाला. अरे वा, इतिहास दाखवायचा तर जातीय तेढ निर्माण झाली. तर प्रत्येक विषयाला हिंदू मुस्लिम कलर आणायचा, प्रत्येक विषयाला बहुजन समाज आणि ब्राह्मण समाज असा कलर आणायचा, हे ह्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसने केलं नाही. मी नेहमी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये हा फरक करत असतो की काँग्रेस हा कसाही असू दे, त्यांचा मुस्लिम आणू नये हा आमचा त्यांचा दुमताचा विषय आहे, पण काँग्रेसी नेत्यांनी कधी अशा प्रकारचं जातीचं राजकारण केलं नाही. ते खूप घरंदाज आणि वेल कल्चर्ड नेते राहिले. मग अगदी पृथ्वीराज चव्हाण साहेब घ्या, मग ते आता आमच्यामध्ये आहेत, पण पूर्वीचे व्ही के घराणं घ्या, बाळासाहेब थोरात घ्या, ह्या कोणी अशा प्रकारे जातीभेद निर्माण करणं, पाडापाडीचं राजकारण, ह्याला खाली पाडा असं केलं नाही. हां, किंवा भ्रष्टाचार राजकारणात त्यांनी केलं नाही का केला, पण त्याला असं सर्वसामान्य माणसाला लुबाडणारं स्वरूप नव्हतं. या उलट जर आपण राष्ट्रवादीकडे बघितलं तर काय, तर पहिला मतदारसंघाचा विचार करायचा, कोणत्या कोणत्या जाती किती आहेत, मग त्यातला नेता शोधा, त्यांना एकमेकाच्या विरुद्ध आणून बसवा, हे सगळं चाललं आहे ना.